मंथरेच्या कंबरड्यामध्ये शत्रुघ्न लात मारतायत. आईला शाप देऊन आता भरतजी कौशल्याच्या सदनी जाण्यासाठी निघतायत. कौशल्येकडे आल्यानंतर कौशल्या विचार करते की भरताला कसं समजून सांगू मी आता. भरताने जर विचारलं भाऊ कुठे आहे, दादा कुठे आहे, काय सांगू मी त्याला. तोपर्यंत भरतजी तिथं पोहोचतात आणि भरतजी त्या ठिकाणी आईला म्हणतात, मा, आणखी पुन्हा म्हणतायत, काही काही जर वांज राहिली असती तर आज माझ्या दादाला वनवासात जाण्याची पाळी आली नसती. मा, मा, माझं काही चुकलं नाही ना मा? माझ्या दादाच्या वनवासाला कारण मी आहे असं तर तुला कधी वाटत नाही ना मा? मी जर माझ्या दादाच्या वनवासाला कारण असेल तर मला ब्रह्महत्येचं पातक लागेल मा, भ्रूणहत्येचं पातक लागेल मा, मला त्या ठिकाणी गोहत्येचं पातक लागेल मा. नाही भरता, अर्थात तुझ्या बाबाने तुझ्या आईची इच्छा होती, तुला त्याला वनवासात जावं लागलं. हे बघ, तुझ्या वडिलाची आज्ञा स्वीकारून तो जसा वनवासात गेला तशी तुझ्या वडिलाची आज्ञा स्वीकारून तू ही गादी सांभाळली पाहिजे. त्यावेळेला भरतजी म्हणतात, मा, रोग्याच्या जीवनामध्ये भोग व्यर्थ असतात मा, आणि प्राणाशिवाय सुंदरता व्यर्थ असते मा. प्राणाशिवाय सुंदरता काय कामाची मा? रोग्याच्या जीवनामध्ये भोग काय कामाचे मा? रोग्याच्या जीवनामध्ये भोग व्यर्थ असतात, प्राणाशिवाय सुंदरता व्यर्थ असते, तशी रामाशिवाय ही अयोध्या सुद्धा मला व्यर्थ आहे मा. 8 प्रधान व्यक्तीवर अयोध्येचा राज्यकारभार सोपवला जातो आणि भरतजी आता रामप्रभूच्या भेटीच्यासाठी प्रस्थान करतायत आणि भरतजी आता रामप्रभूच्या भेटीसाठी निघतात. सगळे अयोध्येतील लोक आता भेटीसाठी निघतात आणि रामदर्शनाची यात्रा आता चालू होते. त्याचं वर्णन आहे, ऐका.
भरत चला रे अपने राजा को मना, भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने, भैया को मनाने, राजा को मनाने, भैया को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने। अवध राम को अर्पण करने, प्रभुता प्रभु चरणों में धरने, राज तिलक के साज सजा के, माताएं चली संग प्रजा के, राजा का अधिकार अपने राजा को लौटा, भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने,
भैया को मनाने, राजा को मनाने, भैया को मनाने, भरत चला रे.
अपने
राजा को मनाने.
भरत चला रे अपने राजा को मनाने.
भरतजी राज्याभिषेकाची सामग्री घेऊन रामप्रभूच्या दर्शनासाठी निघतात. प्रभू दर्शनाची यात्रा चालू होते. कोणी घोड्यावर आहेत, कोणी रथात आहेत, कोणी डोलीत आहेत, कोणी पायी चालतायत. घोड्यावर आहेत ते ज्ञानमार्गी आहेत, रथामध्ये आहेत ते कर्ममार्गी आहेत, डोलीमध्ये आहेत ते भक्तिमार्गी आहेत, पायी चालतात ते शरणागती मार्गी आहेत. शरणागती मार्ग हा प्रभूकडे जाण्याचा अत्यंत योग्य मार्ग आहे. महाराज, पंढरपूरला जाताना आषाढीला तरी आपण पायी गेलं पाहिजे, एखादी वारी तरी पायी केली पाहिजे. शरणागती मार्गाने जे जातात प्रभू त्याची वाट पाहत असतात. घोड्यावर जाणारे नक्की अगोदर पोहोचतील, पण प्रभू त्यांची वाट पाहतात का नाही मला माहीत नाही. पण पायी जे जातात त्याची मात्र प्रभू वाट पाहत असतात. शरणागती मार्गाने काही चालतायत, काही ज्ञान मार्गाने, काही कर्म मार्गाने चालतायत. यात्रा चालू होते. यात्रेमध्ये अनेक संकट येतात माझ्या दादांनो. चांगल्या यात्रेमध्ये संकट असतात. चांगल्या यात्रेमध्ये संकट आल्याशिवाय राहत नसतात. चांगल्या यात्रेसाठी, चांगल्या कामासाठी जी माणसं निघतात, गावातली लोक किंवा लोक त्याच्यामध्ये अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. पण तुकोबारायांनी स्पष्ट सांगितलं, लेको, गावातील चांगल्या माणसाला मदत करा आणि मदत करता येत नसेल तर त्याच्यामध्ये विघ्न आणू नका. आणत असाल ना तर घातलिया भय नरका जाणे. तुम्ही कोणी असाल तुम्हाला नरकात जावं लागेल, लक्षात ठेवा. आणि म्हणून चांगल्या दर्शनामध्ये, चांगल्या यात्रेमध्ये संकट येत असतात, पण माणसाने त्या संकटाचा विचार न करता पुढे चालायचं असते माझ्या दादानो. आणि म्हणून भरतजी सुद्धा पुढे चालतात. निषाद राजाचं संकट येते. निषादराज पहिले गैरसमज करतायत. रामप्रभूच्या भेटीसाठी जर निघाला असेल आणि सैन्य घेऊन जर निघाला असेल तर याचा विचार नक्कीच अनुचित आहे. म्हणून युद्धासाठी त्याने तयार असलं पाहिजे. पण ज्या वेळेला भरतजी आपला सात्विक परिचय करून देतात त्यावेळेला निषाद राजाची शंका जाते. तेच निषादराज भरतजीला मार्ग दाखवत आहेत. मार्ग दाखवत दाखवत आता प्रयाग तीर्थावर येतात. प्रयाग तीर्थामध्ये स्नान करतायत भरतजी. प्रयाग तीर्थ प्रगट होते. काय पाहिजे भरतजी तुम्हाला? भरतजी म्हणतात, मला काहीही नको. धर्म न अर्थ न काम रुची तदहम गती निर्वाण जन्म जन्मरती रामपद यह वरदान नान. मला धर्म अर्थ नको, मला धर्म नको, मला मोक्ष नको, मला फक्त रामप्रभूची सेवा पाहिजे. आणि त्या ठिकाणाहून निषाद राजाचा पुढचा मार्ग दाखवत आहेत. प्रसंग फार मोठे असतात. 5-10 मिनिट राहिले आपल्याकडे. आणि भरतजी आता निषाद राजाच्या मार्गाने चालतायत. मंदाकिनीजवळ येतात, सगळा समाज त्या ठिकाणी थांबतो. वर कुटिया दिसते. भरतजी, शत्रुघ्नजी आणि निषादराज त्यांना मार्ग दाखवतायत. जेव्हापासून कुटिया दिसते प्रभूची तेव्हापासून भरतजी साष्टांग दंडवत करत करत पुढे चालतायत. साष्टांग दंडवत करतायत आणि गैरसमज करतायत लखनजी. लखनजी एका शालवर वृक्षावर चढलेले आहेत. लखनजी सरपण गोळा करण्यासाठी चढलेले आहेत. लखनजी सरसर खाली उतरतात आणि खाली उतरून रामप्रभूकडे दान दान पायाचा आवाज करत जातात. जोराने ती मोडी खाली टाकतात आणि सांगतायत, दादा आलाय दादा. तो कोण आलाय? भरत आलाय भरत. अरे मग येऊ दे. नाही नाही, भरत आलाय म्हणजे तसा नाही आला, आपल्याला मारायसाठी आला. अरे नाही, नाही आलाय, मारायसाठी कसा येईल भरत? माझा भरत असा विचार करू शकत नाही. आलाय दादा तो, तो सैन्य घेऊन आलाय. शरण आला असता तर एकटा आला असता, सैन्य घेऊन आला. त्या अर्थी त्याचा विचार चांगला नाही, अनुचित विचार आहे. अरे नाही लक्ष्मणा, तुला समजत नाही, तो आपल्याला राज्य देण्यासाठी आला. सैन्य कशासाठी आणलंय दादा त्याने? अरे सैन्य आणण्याचं कारण असं आहे, ज्याला राज्य द्यायचं असते ना त्याला सैन्यसुद्धा द्यायचं असते, म्हणून सैन्य घेऊन आला. भरतजी तोपर्यंत वर येतात. भरतजी वर येतात, एका सीमेपर्यंत उभे राहतात, जाऊन उभे राहतात. कल्पना करा, मंडपाच्या त्या टोकावर भरतजी उभे आहेत. या ठिकाणी प्रभूची कुटिया आहे आणि ज्यावेळेला जानकी सावध करते प्रभूला, त्यावेळेला प्रभू सावध होतात, भरताकडे पाहतात, भरताच्या सामोरी जातात. एखादा मोठा माणूस आपल्या घरी येत असेल, त्याच्या सामोरी जाण्याची पद्धत आहे ना, आणि म्हणून त्या ठिकाणी रामप्रभू सामोरी जातात. ऐका गड्या, प्रभूच्या खांद्यावरचा धनुष्य खाली गळून पडतो. धनुष्य का गळून पडतो याचं कारण असं सांगितलं जाते. धनुष्य म्हणतो, माझा मालक जर शत्रूच्या भेटीसाठी जात असेल तर त्या ठिकाणी माझं काम आहे, पण माझा मालक जर साधूच्या भेटीसाठी जात असेल तर त्या ठिकाणी माझं काय काम आहे? शत्रूच्या भेटीसाठी जात असेल तर माझं काम आहे, मी धनुष्य आहे, मी शस्त्र आहे. पण माझा मालक जर साधूच्या भेटीसाठी जात असेल तर त्या ठिकाणी माझं काय काम आहे? म्हणून धनुष्य खाली गळून पडतो आणि भरताच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. प्रभू पुढे जातात, भरताच्या समोर उभे राहतात. भरतजी प्रभूच्या चरणाकडे पाहतात. पापी आहे ना दादा मी? नाही रे भरता, तू पुण्यवान आहेस. मला पुण्यवान म्हटल्यानंतर तुम्ही पापी कोणाला म्हणणार दादा? पापी आहे ना? नाही भरता, तू पुण्यवान आहेस. मी पापी आहे, पापी आहे, पापी आहे म्हणता म्हणता प्रभूसुद्धा म्हणतात, हा पापी आहेस तू, पण लेका तुझं पाप इतकं मोठं आहे की तुझ्या समोर आज जगन्नियंता उभा आहे. तुझं पाप जर इतकं मोठं असेल लेका, तर तुझं पुण्य किती मोठं असेल रे भरता, पुण्याने किती मोठा असेल तो. भरतजी प्रभूच्या गळ्यामध्ये पडतात. सज्जनानो, त्या ठिकाणी तोपर्यंत सगळे लोक वर आलेले असतात. भरतजीच्या पाठीवरून प्रभू हात फिरवतात. पगले रोता है? हा दादा.
सगळा समाज ज्यावेळेला वर येतो त्यावेळेला त्या ठिकाणी शेवटच्या रांगेमध्ये पश्चाताप झालेली कैकेयी उभी आहे. कैकेयीच्या रडण्याचा आवाज ज्यावेळेला प्रभूच्या कानावर येतो, प्रभू सावध होतात आणि लोकांना असं वाटतंय की अगोदर कौशल्येला भेटतील, अगोदर सुमित्रेला भेटतील, त्याच्या अगोदर वशिष्ठाचं दर्शन घेतील. पण माझ्या प्रभूचा स्वभाव इतका सरळ आहे महाराज, अगोदर कौशल्येला नाही, अगोदर सुमित्रेला नाही, माझे प्रभू अगोदर भेटतायत कोणाला?
प्रथम राम भेटे सरळ स्वभाव भगति मति भेद पद परिकिन्ह प्रबोधो होरे काल करम विधि सिर धरि मोरे। प्रथम राम भेटे सरळ स्वभाव भगति मति भेद।
झाली आजची कथा.